पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार पौष षष्टीच्या शुभ दिनी एक रुपयाच्या नाण्याने करा हा अद्भुत उपाय. भगवान श्री हरिविष्णू यांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व संकटांचा अंत होईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या घरात आनंद व समृद्धीचा वास होईल. मित्रांनो, हा उपाय तुम्हाला करोडपती बनवू शकतो, कारण या पौष षष्टीला अनेक शुभ योग निर्माण झाले आहेत. असे योग अनेक वर्षांनंतर येतात, म्हणूनच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय प्रत्येकाने जरूर करायला हवा. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, कुठे करायचा, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि या उपायाचा योग्य पद्धतीने कसा लाभ घ्यायचा याची सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पहा मित्रांनो, पौष षष्टीचा हा दिवस इतका खास आहे की मोठ्या पूजा पाठांनंतरही अपूर्ण राहणाऱ्या मनोकामना या एका छोट्या उपायाने पूर्ण होतात. अनेक लोकांनी हा उपाय करून त्याचा चमत्कारिक परिणाम अनुभवला आहे. जर तुम्हीही पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा उपाय करण्याचा विचार करत असाल तर तो योग्य प्रकारे समजून घेऊन करा. यामुळे तुमच्या जीवनातील कोणत्याही प्रकारच्या समस्या किंवा दुःख नाहीसे होईल. काही वेळा समस्या कोणत्या कारणामुळे सुरू आहेत हे कळत नाही. ती समस्या पितृदोष, मंगळ दोष किंवा इतर कोणत्याही दोषामुळे असू शकते. पण या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. फक्त हा उपाय श्रद्धेने करा. हा उपाय कोणी करावा? हा उपाय प्रत्येकासाठी आहे, तुमच्या कोणत्याही मनोकामनेसाठी. विशेषतः घरातील माता बहिणींनी जे आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी उपाय करतात त्यांनी हा उपाय जरूर करावा. माता बहिणी घराची लक्ष्मी असतात आणि त्यांच्या हातून केलेला उपाय अधिक फलदायी ठरतो. तसेच हा उपाय कोणीही करू शकतो, लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत. हा उपाय कधी आणि कसा करायचा? पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पौष षष्टीला प्रदोष काळात संध्याकाळी सहा ते सात या वेळेत हा उपाय करा. जर तुम्हाला वेळेवर उपाय करणे शक्य नसेल तर सात नंतर किंवा थोड्या उशिरानेही हा उपाय केला तरी चालेल. या दिवसाचा फायदा तुम्ही नक्की घ्यावा. हा उपाय का विशेष आहे? पौष षष्टीच्या दिवशी एक रुपयाच्या नाण्याने केलेला हा उपाय आर्थिक अडचणी, व्यापारातील अडचणीमुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि तुम्हाला धन संपत्तीची कधीही कमतरता जाणवणार नाही. चला तर मित्रांनो, पुढे जाऊया आणि या अद्भुत उपायाबद्दल जाणून घेऊया. चला जाणून घेऊया पहिला आणि सर्वात खास उपाय. या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक रुपयाच्या नाण्याची आवश्यकता असेल. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रविवारच्या दिवशी हे नाणे एका विशिष्ट जागेवर ठेवून द्या. एका महिन्यात तुम्ही करोडपती होऊ शकता. होय मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच विशेष आहे, विशेषतः त्यांच्यासाठी जे त्यांच्या जीवनात सतत पैशाच्या कमतरतेने त्रस्त आहेत, ज्यांच्याकडे पैसे टिकत नाहीत किंवा जीवनात आर्थिक यश मिळत नाही. मेहनत करूनही त्यांना त्यांच्या प्रयत्नांचे अपेक्षित फळ मिळत नाही आणि सतत घरात कर्जाची समस्या निर्माण होत राहते, फालतू खर्च खूप होतो आणि पैसा घरात टिकत नाही. या उपायाच्या मदतीने तुम्ही तुमच्या जीवनातील गरिबी कायमची दूर करू शकता.
एकदा हा उपाय केल्यावर गरिबी तुमच्या घरात परत येणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील. या उपायामुळे तुमच्या जीवनात केवळ धन येणार नाही, तर धन फार जलद गतीने वाढेल. हा उपाय इतका सोपा आहे की कोणताही व्यक्ती तो करू शकतो, स्त्री, पुरुष किंवा लहान मूल. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हा सोपा उपाय सांगणार आहोत, ज्यासाठी कोणत्याही वेगळ्या तयारीची आवश्यकता नाही. पहा, जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या उपायाला योग्य प्रकारे समजून घेतल्यावरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला फक्त आर्थिक समस्या सोडवणारे उपायच सांगणार नाही, तर अशा उपायांबद्दलही सांगणार आहोत ज्यामुळे तुमच्या शत्रूंपासून तुमची सुटका होईल आणि नजर दोषाचा प्रभाव दूर होईल. तर चला जाणून घेऊया पहिला उपाय. हा उपाय रोगमुक्तीसाठी आहे. जर तुमच्या घरात एखादा व्यक्ती आजारी असेल आणि त्याचा आजार बराच काळ सुधारत नसेल, औषधोपचार करूनही त्याचा उपयोग होत नसेल आणि सतत पैशांची उधळपट्टी होत असेल, तर हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या उपायासाठी तुम्हाला एक रुपयाचे नाणे घ्यायचे आहे आणि त्यासोबत एक कटोरीत सेंधव मीठ ठेवायचे आहे. हे दोन्ही पदार्थ त्या आजारी व्यक्तीच्या डोक्याजवळ ठेवावेत, जिथे ती व्यक्ती झोपते किंवा विश्रांती घेते. हे असेच ठेवा, लवकरच त्या व्यक्तीच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि तुमच्या घरातील आजार दूर होतील. हा उपाय त्या लोकांसाठी खूपच उपयुक्त आहे जे आजारपणामुळे खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांच्या घरात आर्थिक नुकसान होत आहे. चला आता पाहूया दुसरा उपाय. हा उपायही एका रुपयाच्या नाण्याचाच आहे आणि हा उपाय तुमच्या पर्समध्ये नेहमीच पैसा टिकवण्यासाठी आहे. हा उपाय केल्यावर तुमच्या पर्समधील पैसा कधीही कमी होणार नाही, तो नेहमी भरलेला राहील. अनेक वेळा असे होते की सकाळी आपला पर्स पैशाने भरलेला असतो, परंतु संध्याकाळी तो पूर्णपणे रिकामा होतो. काही सिक्के किंवा नोटाच शिल्लक राहतात. हा उपाय तुमच्या पर्समधील पैसा कायम टिकवून ठेवण्याचे काम करतो. या उपायासाठी तुम्हाला एक रुपयाचे नाणे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यासोबत तुम्हाला एक पिवळ्या रंगाची कवडी घ्यायची आहे. हे नाणे आणि कवडी एकत्र करून तुमच्या पर्समध्ये ठेवा. हे नेहमी तुमच्यासोबत ठेवा आणि त्याचा परिणाम स्वतः अनुभवा. तुम्ही बघाल की तुमच्या पर्समध्ये पैसा कसा येतो, तो कसा टिकतो आणि तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा कशी होते. चला आता पाहूया तिसरा उपाय, जो नजर दोष आणि शत्रूंपासून तुमची सुटका करण्यासाठी आहे. एक रुपयाचे नाणे घ्या आणि त्यासोबत तुटलेले नसलेले एकशे आठ तांदळाचे दाणे घ्या. हे दोन्ही पदार्थ स्वच्छ करून लाल रंगाच्या कपड्यात बांधून पोटली तयार करा. ही पोटली घरातील मंदिरात ठेवा आणि तिथे देसी तुपाचा दिवा प्रज्वलित करा. दिवा लावतानाही लांब वात असावी. या उपायादरम्यान माता लक्ष्मीच्या पूजेसाठी ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा म्हणा.
पूजेनंतर त्या पोटलीत असलेले नाणे आणि तांदूळ घ्या आणि एका लाल कपड्यात बांधून तुमच्या घरातील धन ठेवण्याच्या जागी ठेवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात पैशांची चांगली स्थिती निर्माण होईल आणि आर्थिक समृद्धी वाढेल. जर तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण करायची असेल तर एकवीस दिवस माता लक्ष्मीला लाल फूल अर्पण करा आणि त्यांच्यासमोर तुमच्या इच्छा प्रकट करा. या उपायामुळे तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या इच्छा देखील पूर्ण होतील. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि नक्कीच तुम्हाला धन, सुख आणि समृद्धीची अनुभूती देईल. मित्रांनो, या उपायांना योग्य प्रकारे अंमलात आणा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदलांचा अनुभव घ्या. चला पुढील प्रभावी उपाय जाणून घेऊया. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रविवारच्या दिवशी घरात शांतपणे सात काळ्या मिरीचे दाणे टाका. भगवान शनिदेव महाराजांच्या आशीर्वादाने हा उपाय तुमच्या जीवनात केवळ धनाची वाढ घडवून आणणार नाही, तर तुम्हाला करोडपती बनवण्याची शक्यता देखील निर्माण करेल. तुमच्या घरात आनंद आणि समृद्धीचे वातावरण निर्माण होईल आणि तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. अचानक तुमच्या बँक खात्यात वाढ होईल, करिअरमध्ये उन्नती मिळेल, व्यवसायात यश येईल आणि इतका पैसा येईल की तो हाताळणे कठीण होईल. यावेळी रविवारच्या दिवशी अनेक शुभ योग निर्माण होत आहेत, जो अनेक वर्षांनंतर घडत आहे. म्हणूनच या दिवशीचा उपयोग तुम्ही नक्कीच करून घ्या आणि हा सात काळ्या मिरीचा उपाय अवश्य करा. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला रविवारच्या तिथीवर केले जाणारे तीन प्रभावी उपाय सांगणार आहोत. हे उपाय तुम्ही तुमच्या समस्या, अडचणी किंवा मनोकामनांच्या पूर्तीसाठी करू शकता. यात तुम्हाला धनप्राप्तीचे उपाय, तुमच्या जीवनातील संकट दूर करण्याचे उपाय आणि शत्रूपासून मुक्ती मिळवण्याचे उपाय मिळतील. या उपायासाठी तुम्हाला सात काळ्या मिरीचे दाणे आवश्यक आहेत. रविवारच्या रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे घरात एका ठराविक ठिकाणी हे दाणे टाका. यामुळे तुमच्या जीवनातील मोठ्यातल्या मोठ्या शत्रूपासून सुटका मिळेल. जर तुमच्यावर नजरदोषाचा प्रभाव असेल तर काळ्या मिरीचे पाच दाणे घरात जाळा. यामुळे तुमच्या घरातून नजरदोषाचा प्रभाव दूर होईल. जर तुमच्या घरात धनाची सतत कमतरता असेल, पैसा टिकत नसेल किंवा कोणत्याही प्रकारचा गुप्त शत्रू त्रास देत असेल तर हा उपाय तुम्हाला निश्चितच फायदा करेल. काळ्या मिरीचे पाच दाणे घरात जाळल्याने तुमच्या घरातील आर्थिक तंगी दूर होईल आणि तुमच्या शत्रूंवर मात करता येईल. जर तुमच्या घरातील सदस्य आजारी असतील, तब्येत सुधारत नसेल किंवा घरात सतत पैशांची उधळपट्टी होत असेल तर रविवारच्या दिवशी काळ्या मिरीचे पाच दाणे जाळल्याने या सर्व समस्या दूर होतील. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील दुःख संपुष्टात येईल आणि तुमच्या शत्रूंपासून सुटका होईल. काळ्या मिरीचे उपाय लगेचच आपला परिणाम दाखवतात. ते केवळ शत्रूंवर विजय मिळवण्यासाठीच नाही तर जीवनातील अडथळ्यांना दूर करण्यासाठीही अत्यंत प्रभावी ठरतात.
जर तुमच्या जीवनात सतत समस्या येत असतील तर काळ्या मिरीच्या उपायांवर विश्वास ठेवा आणि त्यांचा लाभ घ्या. चला पुढील उपाय जाणून घेऊया. या उपायासाठी तुम्हाला एक काचेची कटोरी घ्यायची आहे. त्या काचेच्या कटोरीत सात कापुराचे पीस ठेवायचे आहेत. सातही कापुराचे तुकडे संपूर्ण असले पाहिजेत. त्यानंतर त्या कटोरीत दोन छोटे तुकडे फिटकरीचे ठेवायचे आहेत. फिटकरी तुम्हाला मेडिकल स्टोअरवर सहज मिळेल. तिसरे म्हणजे त्यात सेंधा मिठाचा एक तुकडा ठेवायचा आहे. सेंधा मीठ म्हणजे उपवासाला वापरले जाणारे मीठ, पिठासारखे किंवा साधे मीठ अजिबात वापरायचे नाही. फक्त सेंधा मिठाचा तुकडा असावा. तर तुम्हाला या उपायासाठी एकूण तीन गोष्टी लागतील. सात कापुराचे पीस, दोन फिटकरीचे तुकडे आणि एक सेंधा मिठाचा तुकडा. ही सर्व गोष्टी कटोरीत ठेवा आणि त्यावर स्टीलचे झाकण ठेवा किंवा कटोरी झाकण्यासाठी योग्य झाकण वापरा. झाकण वापरण्याचे कारण म्हणजे कापूर उघड्यावर ठेवले तर तो उडून जाऊ शकतो. त्यामुळे जिथे काचेची कटोरी घेऊन जाल त्याच आकाराचे झाकण देखील घेऊन या, जेणेकरून ती व्यवस्थित झाकली जाईल. कटोरीत हे तिन्ही पदार्थ ठेवल्यानंतर ती कटोरी तुमच्या घरात किंवा दुकानात जिथे तुम्ही कॅश ठेवता त्या ठिकाणी ठेवा. जर तुम्ही ही कटोरी घरी ठेवत असाल तर कॅश डब्बा जवळ ठेवा. कॅश डब्याच्या आत जागा नसेल तर ती डब्याच्या शेजारी ठेवली तरी चालेल. दुकानात ठेवायची असल्यास गल्ल्याजवळ ठेवा. मात्र ती उघड्यावर ठेवल्यास कापूर लवकर उडून जाईल, त्यामुळे ती कटोरी झाकलेली असावी. जर गल्ल्याच्या किंवा कॅश बॉक्सच्या आत जागा असेल तर ती कटोरी आत ठेवायला हरकत नाही. हा उपाय धनाला आकर्षित करण्याचे काम करतो. ही कटोरी धनाला चुंबकाप्रमाणे स्वतःकडे खेचते. हा उपाय कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या शनिवारी सुरू करायचा आहे. शुक्ल पक्ष म्हणजे पौर्णिमेनंतर येणारा पंधरा दिवसांचा काळ. शनिवारी हा उपाय सुरू केल्यास भगवान शनी महाराजांची कृपा होते. महिन्याचा कोणताही शनिवार निवडू शकता, पण तो शुक्ल पक्षातील असावा. कटोरीतील कापूर उडून गेल्यानंतर फिटकरी आणि सेंधा मिठाचा तुकडा वाहत्या पाण्यात टाका. परत शनिवारी ती कटोरी नवीन कापूर, फिटकरी आणि सेंधा मिठाने भरा. यावेळी शुक्ल पक्ष असण्याची गरज नाही, कारण तुम्ही हा उपाय आधीच शुक्ल पक्षाच्या शनिवारी सुरू केलेला असतो. कापूर संपल्यानंतर हा उपाय तुम्ही आठवड्याला, पंधरा दिवसांत किंवा महिन्यातून एकदा बदलू शकता. जर वाहत्या पाण्याची सोय नसेल, जसे की फ्लॅटमध्ये राहत असाल तर झाडाजवळ ठेवा किंवा पाण्याच्या भांड्यात ठेवून ते पाणी वाहवून द्या. हा उपाय तुमच्या घरात आणि दुकानात धनप्राप्तीचा वेग वाढवतो, व्यवसायात गती येते आणि ग्राहकांचा ओघ वाढतो. महिनाभरात तुम्हाला या उपायाचा प्रभाव दिसेल. आता पुढचा उपाय पाहूया. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या बाहेर कापूर जाळायचा आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी दिवा लावायच्या वेळेस हा उपाय करायचा आहे.
कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात शुभत्व राहते. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस साधारण सहा ते सकाळचे सहा वाजून तीस मिनिटे वाजण्याच्या सुमारास स्नान करून फ्रेश व्हा. त्यानंतर घराच्या चौकटीच्या बाहेर कापूर जाळा. संध्याकाळी जेव्हा दिवस आणि रात्र मिळून आलेली असते, साधारण सहा ते सातच्या दरम्यान कापूर किंवा तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. मात्र पूजेसाठी लोबान किंवा अगरबत्तीचा वापर करू नका, कारण यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. जर तुमच्या घरातील सदस्यांना भीती वाटत असेल किंवा झोपेत त्रास होत असेल तर कापूर तुपात बुडवून प्रत्येक खोलीत आरती दाखवा. या उपायाने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि देवी देवतांचा वास राहतो. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल, जसे की तुटलेला किंवा कटलेला कोपरा, तर तिथे काचेच्या कटोरीत दोन कापूर ठेवा आणि उडून गेल्यावर पुन्हा कापूर ठेवा. यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. तुमचे भाग्य तेज करण्यासाठी प्रत्येक शनिवारी स्नानाच्या पाण्यात कापुराच्या तेलाचे दोन थेंब टाका. या उपायाने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतात आणि तुम्हाला आनंदी बातम्या मिळतात. हा उपाय सुरू करा आणि तुम्हाला परिणाम पाहायला मिळेल. मित्रांनो, जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह.